नमस्कार, मी अरविंद सुरेशराव हजारे, तालुका यवतमाळ, जिल्हा यवतमाळ येथून मी माझी स्वरचित कविता आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या एकतीसाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती या विषयावर मी अरविंद सुरेशराव हजारे, तालुका यवतमाळ, जिल्हा यवतमाळ, रूपनगर वडगाव येथून माझी स्वरचित कविता, स्वलिखित कविता आपणासमोर सादर करीत आहे. कवितेचा विषय आहे लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती. आजी आजोबांना घरात नाही उरला विसावा, नातवाच्या डोक्यावरचा गेला हरवून रे ओलावा, नातवाच्या डोक्यावरचा गेला हरवून ओलावा. घर होत जरी पडक तुटक मुटक रे कुडाचं, घर होत जरी पडक तुटक मुटक रे कुडाचं, जिव्हाळ्याची चार माणसं होती मजेत राहत. थकलेल्या जीवालाही जिथं मिळतो गारवा, थकलेल्या जीवालाही जिथं मिळतो गारवा, गेला हरवून मित्रा तो मायेचा ओलावा, गेला हरवून मित्रा तो मायेचा ओलावा. लहान मोठ्यांच्या नात्यांची होती जपणूक जेथे, लहान मोठ्यांच्या नात्यांची होती जपणूक जेथे, असे सुंदर घरटे नाही जगामधी कुठे, असे सुंदर घरटे नाही जगामधी कुठे. मायमाऊलीच्या दातृत्वाचा नाही कळणार रे धावा, माय माऊलीच्या दातृत्वाचा नाही कळणार रे धावा, गेला हरवून मित्रा तो मायेचा ओलावा, गेला हरवून मित्रा तो मायेचा ओलावा. नजरेतली काळजी वाहे डोळ्यातून सारी, नजरेतली काळजी वाहे डोळ्यातून सारी. न बोलताही लेकीला उलगडे माय न्यारी, न बोलताही लेकीला उलगडे माय न्यारी. पचवून दुःख साऱ्या जगाच बापान, उभा राहतो पुढ्यात घेऊन हिरव सपान, उभा राहतो पुढ्यात घेऊन हिरव सपान. गिळला आवंढा दुःखाचा, गिळला आवंढा दुःखाचा, पण नाही दावल रे कवा. गेला हरवून मित्रा तो मायेचा ओलावा, गेला हरवून मित्रा तो मायेचा ओलावा. ना उरली संस्कृती ना उरले संस्कार, ना उरली संस्कृती ना उरले संस्कार. धावपळीच्या जिंदगीले फक्त पैशाचा आधार, धावपळीच्या जिंदगीले फक्त पैशाचा आधार. जगण्याची भ्रांत उरी नाही मरायाच भेव, जगण्याची भ्रांत उरी नाही मरायाच भेव. डाव जिंदगीचा इथं म्या मांडला उधार, डाव जिंदगीचा इथं म्या मांडला उधार. भ्रष्ट झाल्या नात्यामंदी ठेवतो विश्वास जपून, भ्रष्ट झाल्या नात्यामंदी ठेवतो विश्वास जपून. काळजाच्या तुकड्याले धाडतो पाठवणी करून, काळजाच्या तुकड्याले धाडतो पाठवणी करून. हरवल्या माणुसकीले, हरवल्या माणुसकीले फुटण्या पाजर रे नवा, हरवल्या माणुसकीले फुटण्या पाजर रे नवा. गेला हरवून मित्रा तो मायेचा ओलावा, गेला हरवून मित्रा तो मायेचा ओलावा, गेला हरवून मित्रा तो मायेचा ओलावा.
धन्यवाद. Thank you.